नगर शहरात सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा गांधी मैदान येथील हजरत सय्यद गुलाम अली दरगाहचा संदल व उरूस कार्यक्रम मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. या प्रसंगी माजी नगरसेवक तथा भाजपचे ओबीसी प्रदेश उपाध्यक्ष किशोर डागवाले, मिरावली पहाडचे खादिम राजू जागीरदार, दर्गा खादिम शफी खान, जमीरभाई चेतकवाले यांच्या हस्ते दर्गावर फुलांची चादर अर्पण करण्यात आली. या प्रसंगी वाहिदभाई, नासिर शेख, जिशान शेख, फहीम शेख, तौसिफभाई, शाहनूर बाबा, आयाज हाजी, रजिक शेख, फिदा हुसेन रंगरेज, रोहन डागवाले, आझिम राजे, गयाजभाई, मझहरभाई, गुलाम दस्तगीरभाई, बाबाभाई, गौरव शिंदे, सत्तारभाई उपस्थित होते.
आज आपण सय्यद साहब बाबा गुलाब अली बाबा या दर्ग्यापाशी आपण दरवर्षी संदल उरूस सादर करत असतो आणि हा उरूस करत असताना या भागामध्ये गेल्या अनेक वर्षापासून सर्व धर्माच्याच लोकांची श्रद्धा या बाबांवरती आहे. आणि मी आज आपण जर पाहिलं असेल नगर शहरामध्ये जे वातावरण होत चाललं आहे ते निश्चित बाबापाशी आपण प्रार्थना करू का हे माहोल चांगला झाला पाहिजे. दोन्ही समाजाने अत्यंत एकत्रित राहून जे काही थोडेफार लोक असतात त्यांच्यामुळं हे जे घडू राहिलं ते कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि निश्चित दोन्ही हिंदू असू द्या, मुस्लिम असू द्या, दोन्ही समाजाने अत्यंत शांततेने या शहरामध्ये राहिलं पाहिजे अशीच आपण सर्वांनी आज बाबाच्या चरणी प्रार्थना करू आणि निश्चित बाबा ती प्रार्थना आपली स्वीकारतील आणि निश्चित या शहराचं वातावरण चांगल्या प्रकारचं होईल अशी आपण प्रार्थना करू.
दरवर्षाप्रमाणे आम्ही सगळे परिसराचे नागरिक गुलाम अली बाबा दर्गाच्या संदल उरूस नेहमीप्रमाणे यावर्षी पण आम्ही आयोजित केला आहे आणि आम्ही सगळे प्रेमाने इकडं दरवर्षी संदल करतो आणि आम्ही सगळे दरवर्षी दर्गाचे संदल उरूस करतो आणि साहेब आम्हाला नेहमी सहकार्य करतात. दरवर्षी आम्हाला ते सहकार्य करतात आम्हाला नाही का, म्हणजे त्यांच्यामुळे आम्हाला उत्साह येतो हे प्रोग्राम करायचा. आणि दोन शब्द बोलून मी माझे साहेबांचा पण आभार मानतोय आणि माझं बोलणं संपवतो.